अमेरिकेने जपानवर बॉम्ब टाकून केलं तरी ते आज टॉपला आहे. आमच्याकडे सर्व आहे. आमच्या इतकी नैसर्गिक संपदा कुणाकडे नाही, सूर्यप्रकाश कुणाकडे नाही, हवा कुणा आहे. हे आमच्याकडे काही भूमिगत संपत्ती आमच्याकडे मुबलक आहे. मग ती संपत्ती कुठे आहे? हवेचे सुद्धा पैसे मिळतात, सूर्यप्रकाश पैसे मिळतात, आणि पैसे जातात कुठे? आणि आपले भूकमरीमध्ये नंबर, कुपोषणामध्ये नंबर पहिला, फ्रीडममध्ये आमचा नंबर. म्हणजे आम्ही सगळे शेवटून, सगळ्या गोष्टीत शेवटून, त्यातली त्यात दलित, आदिवासी आणि यांचं सगळं मानाचा अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल की यामध्ये आम्ही सर्वात नीच स्तरावर आहोत, नीच स्तरावर. मी आता वकील विनंती केली की तरी लोकांना सांगा की तुम्ही जे बघताय फडणवीसचं सरकार चालू आहे, सरकार चालू आहे, हे खोटं आहे. काय चालू आहे इथे? स्टेट विदिन स्टेट, लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या. इथे स्टेट विदिन स्टेट नावाची यंत्रणा राबवली जाते. म्हणजे कुणीतरी आदिवासींच्या तोंडावर मुततो, कोणीतरी लिंचिंग करतोय, कोणीतरी तुम्हाला जय श्रीराम म्हणायला सांगतोय आणि सांगितलं नाही तर मारतोय. रेल्वेमध्ये खून करतात लोक जय श्रीराम म्हणा म्हणून. हे कोण करतात? हे काही संविधान सांगत नाही करायला. आता तुम्ही ज्या बाबासाहेबांना मला हार घालायला सांगताय, सगळ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना मी विनंती करतो की बाबासाहेब आम्ही जगतोय आणि तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बाबासाहेबांच्या विरुद्ध काम करणाऱ्यांना मदत करताय. आणि ती कशी करताय? तुम्ही त्यांना मतं देताय. ज्यांना संविधान नको आहे तुम्ही त्यांना मतं देताय. आत्ताच पैशाचा विषय झाला. तर पहिली गोष्ट, माझा व्हिडिओ मी उदयकडे घेतला, तुम्ही सगळ्यांनी कालचा ऐका. मी जीव तोडून सांगतो, 1976 पासून, आता नाही. त्याच्यात मी चुकून जेल झालो. खरं म्हणजे मी काहीच व्हायला नको होतं, पण काही लोक माझ्या हितचिंतक होते, त्यांनी मला ज्युडिशरीचा आग्रह केला, भगवती आणि कृष्णा अय्यर. त्यामुळे मी ज्युडिशरीत एक 5 वर्ष कसा बसा होतो.
इथे सगळा देश तुम्हाला न कळत चाललेला आहे. पोलीस, हे सगळे पोलीस अधिकारी, जजेस यांना स्वतःच्या पलीकडे बघायला विचार करायला वेळ नाही. त्यांना प्रमोशन पाहिजे, त्यांना पगारवाढ पाहिजे, त्यांना त्यासाठी ते काही करतात. जो आमचा अन्नदाता आहे त्याच्यावर अश्रुधूर आणि तो किती प्रमाणात, त्याच्यावर गोळीबार, त्या रबराच्या गोळ्या असोत, पण मेला ना माणूस एक. पण त्या पोलिसांचं म्हणणं आहे, आम्ही गोळीबार केलेला नाही, गोळीबार करणारी यंत्रणा वेगळी आहे. ही यंत्रणा कोण आहे आणि कोणी शोधत का नाही आणि तिच्यावर बोलत का नाही? तशा अनेक गोष्टी आहेत की ज्या बेमालूम चालू आहेत, ज्या तुम्हाला सुखी होऊ देत नाहीत. मी 1976 साली मिलिंद लॉ कॉलेजमध्ये गेलो होतो औरंगाबादला. माझा पहिला पब्लिक अपिअरन्स, लहानपणापासूनचा माझा अनुभव होता. मी असं म्हटलो की आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ या आमच्या देशातील व्यवस्थेत आहे, या डीपर गव्हर्नमेंट, डीपर सरकार, जे सरकार तुम्हाला दिसत नाही आणि जे सरकार दररोज तुमच्या विरुद्ध काम करतं. 18 बॉम्बस्फोट केले मुसलमानांच्या वस्तीत आणि मुसलमानांचा काही संबंध नसताना त्यांना अटक केली. करकरेंनी ते सगळं शोधून काढलं खरं, आणि ते म्हणले की ही महात्मा गांधीच्या खुनापेक्षा मोठी कॉन्स्पिरसी आहे. करकरेंनी, त्या करकरेंना पाकिस्तानच्या अतिरेकींनी मारलं नाही हे मी जाहीरपणे त्या दिवसापासून सांगतोय, त्या दिवसापासून सांगतोय. मी सांगितलं की मी कफन बांधूनच फिरतोय, मी त्यांच्या हिटलिस्टवर आहे. त्यांनी कोर्टात कन्फेशन दिलेले आहेत. इथला तुमच्या नाला सोपाऱ्याचा कोण आरोपी होता, कळसकर का कोण, त्यांनी कोर्टात कन्फेशन दिलं की कोळसे पाटील पण आमचं टार्गेट आहे. मी असं म्हणतो की तुम्ही सगळे आमच्यावर आला नाही, घरात बसलात तर काय कधीतरी मरणार आहात का नाही? पुढच्या पिढ्या तुम्हाला काय आठवण ठेवतील? तुम्ही समाजाशी खरं बोलला नाही, हाच इतिहास लिहिला जाईल ना. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की जे तुम्हाला समाजाला सांगायला पाहिजे ते तुम्ही सांगितलंच पाहिजे. आमच्या सभेला गर्दी होईल अशी आमची कधी अपेक्षा नसते, आम्ही कधी ती अपेक्षा केली नाही. पण ज्या सभा होतात आणि त्याची गर्दी होते त्याला लोक कुठून येतात त्याचा पण आपण अभ्यास केला पाहिजे.
आणि आपल्याला येत नाहीत तर आपण वाईट वाटण्याचं कारण नाही. बाबासाहेब असं म्हणायचे किंवा छत्रपती शाहू म्हणायचे की ज्या दिवशी म्हणजे काल म्हणजे आज वर्तमानपत्र उघडले की अरे मला शिव्या नाहीत आज, तर ते म्हणायचे की काल मी गरिबांचं काम केलं नाही म्हणून मला शिव्या नाही. तर प्रश्न असा आहे की ज्यांनी ज्यांनी गरिबांचं काम केलं, चार्वाकापासून, बुद्धापासून, सम्राट अशोकापासून, तुम्ही सगळ्यांचा इतिहास बघा, त्यांचा शेवट घातपाताने झालेला आहे सगळ्यांचा. छत्रपती शिवाजी घ्या, संभाजी घ्या, म्हणजे छत्रपती शिवाजी आणि संभाजीला एक 10 वर्ष अजून आयुष्य मिळालं असतं तरी भारत बदलला असता. इतकं त्यांनी देश पातळीवर. आणि बाबासाहेबांनी आपल्या जीवाचं रान केलं. प्रत्येक कुटुंबातल्या, त्यांच्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाने त्याग केलेला आहे. आणि ज्यांनी त्याग केला नाही त्या मुलांना त्यांनी सांगितलं की मी तुझा बाप नाही आणि तू माझा मुलगा नाही. गाडगेबाबांनी त्यांच्या आश्रमात त्यांच्या मुलीने 2 रुपये हिशोबापेक्षा जास्त घेतले होते. तिला सांगितलं ताबडतोब व्यवस्थापकाला, हिला आश्रमाच्या बाहेर काढून द्यायचं, ज्याला पैशाचं भूत लागलंय ते गाडगेबाबांचं नाही. कर्मवीर भाऊराव पाटलांनी एवढी मोठी संस्था उभी केली. मी स्वतः तिथे हजर होतो. शेवटच्या दिवसामध्ये ससून हॉस्पिटलला ते ॲडमिट होते आणि त्यांना संस्थेच्या लोकांनी विचारलं की तुम्हाला एकुलता एक मुलगा आहे, आम्ही त्यासाठी काय करावं? कर्मवीर भाऊराव पाटील म्हणले, रयतेच्या पैशाने उभी केलेली संस्था आहे, माझ्या मुलाने सातारच्या ST स्टँडवर हमाली करावी. ही दानत होती. म्हणून आम्ही शिकलो, म्हणून आम्ही तुमच्यापुढे बोलू शकतो, म्हणून आम्हाला ते जे काही अमृत त्यावेळी मिळालं त्याने आम्हाला असं शिकवलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुद्धा आत्महत्येचा अनेक वेळा प्रयत्न केला. रॉकेल पिले, काचा खाल्ल्या, कोरड्या विहिरीत उडी टाकली.
हाँ, बोलिए.
मी सुद्धा अनेक वेळा आत्महत्येचा विचार केला, मी प्रयत्न नाही केला.
आंबेडकर पुतले पे
आणि म्हणून माझ्या पुढे अशी केस आली की आत्महत्येचा प्रयत्न, एक कॉन्स्टेबल होता घरी, त्याला 6 मुली होत्या.
आ जाओ ना.
त्याने अर्ज केला म्युन्सिपल कमिशनर त्या किनईकर होते की माझं पगार भागत नाही, मला 6 मुली आहेत, तेव्हा मला एक हातगाडीचं लायसन द्या, मुली माझ्या भाजीपाला विकतील आणि ते पोट भरतील.